स्वामी समर्थांच्या मते ते मूळतः सध्याच्या आंध्र प्रदेशातील हिंदू पवित्र शहर श्रीशैलम जवळील कर्दळीच्या जंगलात प्रकट झाले होते. स्वामी समर्थ हे आंध्र प्रदेशातील होते आणि नंतर ते वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतरित झाले. हिमालय आणि त्याच्या लगतच्या प्रदेशांमधून प्रवास करताना ते तिबेट आणि नेपाळमधून गेले असावेत. पुरी, वाराणसी, काशी देखील हरिद्वार, गिरनार, काठियावाड आणि रामेश्वरम अशा विविध भारतीय प्रदेशांना त्यांनी भेट दिली असावी असे मानले जाते. ते सध्याच्या सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर जवळील मंगळवेढा येथेही काही काळ राहिले असावेत. शेवटी ते अक्कलकोट येथे स्थायिक झाले. स्वामी समर्थ हे दत्तात्रेयाचे दुसरे अवतार मानले जाणारे भारतीय संत आणि गूढवादी माणिक प्रभू यांना भेटण्यासाठी कर्नाटकातील माणिकनगरला करत असत. असा दावा केला जातो की स्वामी समर्थ माणिक प्रभूंना भाऊ मानत असत. स्वामी समर्थ कदाचित 1856 मध्ये चिंतोपंत टोळ यांच्या निमंत्रणावरून अक्कलकोट येथे आले आणि नंतर सुमारे 22 वर्षे शहराच्या बाहेर राहिले. ते त्यांचे शिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानी राहिले, जिथे त्यांचे मंदिर सध्या आहे. स्वामी समर्थांचे स्मरण करणारा एक सामान्य मंत्र ओम अभयदत्त श्री स्वामी समर्थाय नमहा म्हणून वाचला जातो. त्यांचे पहिले चरित्र सखाराम बाळकृष्ण सरनाईक चांबळीकर यांनी 1871 मध्ये श्रीपादभूषण या नावाने लिहिले आणि त्यानंतर 1872 मध्ये संत वामनभाऊ महाराजांचे श्रीगुरुलीलामृत लिहिले. श्री स्वामी समर्थ.